Surya ने सुरू केली Tuljaच्या लग्नाची तयारी. Tuljaचं लग्न की डॅडींचा आदेश, काय असणार Suryaचा निर्णय? लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. फायनली सिद्धार्थ आणि Tuljaचं लग्न होणार आहे, ज्याची तयारी सुद्धा सुरू झाली आहे आणि ही तयारी दुसरं तिसरं कोणी नाही तर स्वतः सूर्या करणार आहे. या तयारीचे आणि लग्नपत्रिकेचं आमंत्रण येणाऱ्या प्रोमोमध्ये Suryaने दिलेलं आहे. हो, नवीन एक प्रोमो समोर आला आहे, त्यामध्ये आपण बघू शकतो की तारीख ठरली आहे, वेळ ठरली आहे आणि लग्न मुहूर्त सुद्धा निघालेला आहे. Tuljaची लवकरच मेहंदी, हळद, संगीत आणि लग्न होणार आहे आणि या सगळ्याच्या तयारीला लागलेला आहे सूर्या. पण दुसरीकडे आता Suryaसाठी एक मोठं आव्हान समोर येणार आहे. एकीकडे आहे Tuljaचं लग्न तिच्या मनातल्या राजासोबत आणि दुसरीकडे आहे डॅडींचा आदेश. आता काय असणार Suryaचा निर्णय हे तर वेळच सांगणार आहे. सध्या तरी दोन गोष्टींमध्ये सूर्या अडकलेला आहे. बघणं महत्त्वाचं असणार आहे सूर्या कोणाची निवड करणार, डॅडींची की Tuljaची. तुम्हाला काय वाटतं आणि येणाऱ्या ट्रॅकसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.